नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, जेव्हा मी लाईव्ह स्ट्रीम घेतली होती तेव्हा मला एका ताईंची कमेंट आली होती, तेव्हाच मी त्यांना सांगितलं होतं की मी स्क्रीनशॉट काढून ठेवते म्हणून. तर साक्षी म्हणून त्या ताईंचं नाव आहे, तर मी ते स्क्रीनवरती पण तुम्हाला ती कमेंट फ्लॅश करते. तर सेटअप बॉक्सचं कव्हर बनवून दाखव ताई, असं त्यांची कमेंट होती. तर म्हटलं चला आज तोच व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करूया. तर माझ्याकडे म्हणजे डिश टीव्हीचा सेटअप बॉक्स आहे आणि जेव्हा आपण बघा ते असंच ठेवलेलं असतं तर त्यावरती अशी धूळ बसते बघा, म्हणजे फक्त वरच्या साईडने धूळ बसते आणि जे कडेकडे नाही ना हे अशा पद्धतीचे ओपन म्हणजे असे होल आहेत त्या टाईप, आणि बॅक साईडने पण अशा पद्धतीने आहे बघा. आणि इकडनं आपल्याला जे वायर वगैरे म्हणजे लावण्याची केबल वगैरे असते ना ते आहे बॅक साईडचं, आणि इकडनं आपला हा जो सेन्सर आहे रिमोटचा तो आहे. तर याचा कव्हर कसं शिवायचं हेच मी तुम्हाला दाखवत आहे. ॲक्च्युली इलेक्ट्रॉनिक वस्तूंना आहे ना डायरेक्ट पूर्णपणे कव्हर नाही करू असं मला वाटतं, कारण की ते गरम पण होतात. जसं बघा इकडनं होल आहे त्याला, म्हणजे जे गरम झालं ना तर त्यासाठीच असेल असं मला तरी वाटतं. कारण की मोबाईलला पण बघा आपण जेव्हा अशी कव्हर असतो ना तर तिथे ठिकठिकाणी होल पण असतात, म्हणजे कधी कधी मोबाईल पण जास्त वेळ काम केलं किंवा असं म्हणजे बघितलं तरी पण तो गरम होतो. कारण की आता माझ्या मोबाईलवरती इतका लोड असतो तर माझा पण खूप गरम होतो. तर मला असं वाटतं इलेक्ट्रॉनिक वस्तूंना कव्हर शिवण्याआधी आपण ते बघून घ्यावं आणि पूर्णपणे पॅक बंद नाही करावं असं मला तरी वाटतं. फक्त टॉपच्या साईडला कव्हर असावं असं मला तरी वाटतं. कारण की मी ॲमेझॉनवरती पण चेक करून बघितलं होतं की सेटअप बॉक्सचं कव्हर कसं असतं, काही थोडीशी आयडिया येण्यासाठी बघावं म्हटलं. कारण की तुमचा रिक्वेस्ट आली मी लगेच तो व्हिडिओ बनवायला घेतला असं नसतं, मला पण त्यावरती रिसर्च करावा लागतो. तर बघितलं मी ॲमेझॉनवरती पण सर्च करून, पण मला कुठेही सेटअप बॉक्सचं कव्हर मिळालं नाही. रिमोटचं कव्हर आहे पण सेटअप बॉक्सचं कव्हर मी कुठेही बघितलं नाही. तरी पण म्हटलं आता मला रिक्वेस्ट आली म्हटलं तुम्हाला पण बनवून दाखवलंच पाहिजे, कारण की तुमची रिक्वेस्ट आहे आणि मी ती पूर्ण केली नाही असं कधी होऊच शकत नाही. कारण की ज्या ज्या वस्तू माझ्याकडे अवेलेबल असते त्याचं तर मी कव्हर दाखवतेच, पण ज्या वस्तू नाही त्यांचं मी खरंच दाखवू नाही शकत, तर ते पण मी तुम्हाला सांगतच असते. तर इथे बघा वरच्या साईडला अशा पद्धतीने धूळ बसत असते. तर याचा कव्हर कसं शिवायचं ते मी अतिशय सुंदर, सावकाश आणि स्टेप बाय स्टेप दाखवणार आहे. तर व्हिडिओ युजफुल वाटला, आवडला तर प्लीज लाईक करा व्हिडिओला आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा. आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर असेच शिवणकामाचे नवीन नवीन आणि युजफुल व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. आता माझ्याकडे हे छोटं सेटअप बॉक्स आहे, तुमच्याकडे जर मोठा असेल यापेक्षा तर तुम्ही त्याचं पण कसं बनवायचं ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला आता सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर सर्वात अगोदर मी ही जी धूळ आहे ती क्लीन करून घेते. आता बघा हो डिश आहे हा, म्हणजे रिचार्जवाला डिश टीव्ही आहे आणि जो फ्रीवाला असतो ना तो थोडासा मोठा असतो. तर माझ्याकडे हाच आहे, तर मी याचाच तुम्हाला कव्हर शिवून दाखवत आहे. तर सर्वात अगोदर तुम्ही कोणताही कपडा घेऊ शकता, कॉटनचा घेऊ शकता, ब्लाऊज पीसचा घेऊ शकता. आणि हे अशा पद्धतीने आपल्याला बघा ठेवून घ्यायचा आहे सेटअप बॉक्स. आणि त्याच्यापासून साधारणतः मी इथे म्हणजे साधारणतः एक बोट वाढव राहीन अशा पद्धतीने हा जो आयताकृती पीस आहे तो कट करून घेतलेला आहे. तुम्ही याच्याऐवजी कॉटनचा घ्या किंवा क्विल्टेड पीस घेतला तरी पण चालणार आहे. आणि हा आपल्याला अशा पद्धतीने चारही बाजूनी अशी ही डबल फोल्ड करून स्टिच करून घ्यायचा आहे. त्यानंतर हा कपडा थोडासा मला पातळ वाटतोय तर तो थोडासा जाड होण्यासाठी मी इथे जी कापडी शॉपिंग बॅग असते ना तीच अस्तरसाठी म्हणून वापरात आणणार आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही इथे गोणीचा पण वापर करू शकता, पण मी इथे फक्त कापडी शॉपिंग बॅग आणि एक मेन फॅब्रिक आहे तेच घेतलेलं आहे. आणि याला चारही बाजूने अगोदर आपण हे जोडून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपण या चारही बाजूने डबल फोल्ड करून स्टिच करून घेऊया. तर बघा अशा पद्धतीने आपण हे चारही बाजूने ते फोल्ड करून घेतलेलं आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही ॲज it is असं पण ठेवून दिलं तरी पण चालेल. आणि जर तुम्हाला इकडं कडेकडेने जर म्हणजे कव्हर बनवायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला अशा पद्धतीने जो नेटचा कपडा असतो ना तो घ्यायचा ट्रान्सपरंट. आणि याला आपण बघा मी चौरंग कव्हर दाखवलं होतं, त्याला कशा आपण चुन्या पाडल्या होत्या तसं तुम्ही हे तीनही साईडने फ्रील अटॅच करून घेऊ शकता या नेटच्या कापडाची. आणि फ्रंटच्या साईडने असं ओपनच ठेवा, कारण की ते आपला रिमोटचा सेन्सर असतो, किंवा मग तुम्ही अशा प्रकारची पॉलिथिन वगैरे लावून पण याला कव्हर करू शकता ट्रान्सपरंट शीट लावून. पण मला असं वाटतं एवढी काय आवश्यकता नाही त्याची, धूळ शक्यतो आपली फक्त टॉपलाच बसते, साईडला काय बसत नाही आणि साईडला ओपनच असावं असं माझं पर्सनली मत आहे. पण तुम्हाला जर करायचं असेल चेंजेस तर तुम्ही करू शकता. तिन्ही साईडने नेटच्या कापडाची जी फ्रील आहे याच्या उंची इतकी ती तुम्हाला जर शिवायची असेल तर तुम्ही इथे अशा पद्धतीने प्लेट्स पाडून घेऊ शकता तीनही साईडने आणि हे कव्हर शिवू शकता. पण मी असंच ठेवणार आहे. तर तुम्हाला कशी वाटली आपली आजची ही आयडिया ते पण मला नक्की सांगा. म्हणजे आपली धूळ बसणार नाही यासाठीच आपल्याला याला कव्हर करायचं आहे, पूर्ण पॅक बंद कव्हर करायचं नाही, त्यासाठी मी हे शक्यतो असंच ठेवलं. तुम्ही एखादा रुमाल वगैरे जरी ठेवला असा फोल्ड करून तरी पण चालेल, किंवा मग असंच माझ्यासारखं कव्हर बनवलं तरी पण चालेल. तर कशी वाटली मैत्रिणींनो तुम्हाला आपली आजची डिश TV कव्हरची आयडिया ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. आणि इकडं बघा बॅक साईडने आपली ते कलरच्या पिना आणि हे जे केबलचं होल असतं म्हणजे त्याच्यासाठी हे ओपनच ठेवावं लागतं बॅक साईडचं. आणि इकडनं पण आपले हे जे आहे ते असे होल टाईप आहे, ओपन स्पेस. आणि तुमचं जर फ्रीवाला डिशचा असेल तर त्याला तुम्ही असं इकडनं तिन्ही साईडने चुन्या पाडून एखादा कपडा पण लावू शकता नेटचा, जसं की मी तुम्हाला अगोदर सांगितलं. आणि इकडं बघा आपण हा ओपनच ठेवलेला आहे. तर कशी वाटली आयडिया ते पण सांगा कमेंट करून. आवडली असेल तर प्लीज लाईक करा व्हिडिओला आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.